नमस्कार, मी दीपक सोनार, व्यवसाय शिक्षक, ITITES, Kasturba Gandhi Balika Vidyalaya, Navapur, जिल्हा नंदुरबार. या व्हिडिओमध्ये शिक्षण मंडळाच्या कॉपीमुक्त अभियान अंतर्गत परीक्षेतील कॉपीचे गंभीर परिणाम, परीक्षा आणि भविष्य या विषयावर आधारित परिणाम स्पष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये 10वी, 12वी व इतर कोणत्याही परीक्षेत कॉपी केल्यास थेट फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो, निकाल रद्द होऊ शकतो आणि भविष्यातील शिक्षणापासून वंचित देखील राहावे लागू शकते. या व्यतिरिक्त विद्यार्थ्याच्या सचोटीला धक्का बसणे आणि अभ्यासाच्या सवयींवर नकारात्मक परिणाम होणे व समाजात मानहानी होण्याची शक्यता असल्याने शिक्षण मंडळाने प्रामाणिकपणे अभ्यास करून परीक्षा देण्याचे आवाहन केले आहे. तरी ही माहिती शिक्षणाच्या बाबी लक्षात ठेवून त्या दृष्टीने तयार करण्यात आली असून याचा उद्देश फक्त विद्यार्थी, पालक, शिक्षक व इतर घटक यांच्यात जनजागृती करणे एवढाच आहे. धन्यवाद.
10वीची परीक्षा आयुष्यातला एक खूप महत्त्वाचा टप्पा नाही का? पण कधीकधी शॉर्टकट घेण्याचा मोह खूप महागात पडू शकतो. आज आपण शिक्षण मंडळाच्या माहितीनुसार परीक्षेत कॉपी करण्याचे गंभीर आणि दूरगामी परिणाम काय आहेत हे अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया.
हा प्रश्न खरंच विचार करण्यासारखा आहे. परीक्षेच्या तणावात एखादी गोष्ट अगदी छोटीशी चूक वाटते, पण त्या एका चुकीची किंमत किती मोठी असू शकते याचा आपण कधी विचार केलाय का? चला तर मग याच प्रश्नाच्या मुळाशी जाऊया.
एक गोष्ट तर खरी आहे, परीक्षेचं प्रेशर, ते दडपण प्रचंड असतं. वर्षभर मेहनत केलेली असते आणि चांगले मार्क मिळवायचे असतात. अशा वेळी कॉपी करणं हा एक सोपा मार्ग किंवा शॉर्टकट वाटू शकतो.
पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. हा जो शॉर्टकट आहे ना, तो बहुतेक वेळा एका बंद गल्लीत नेऊन सोडतो. एक असा रस्ता जिथून पुढे जाताच येत नाही. आणि हा मार्ग भविष्यासाठी खूप धोकादायक ठरू शकतो.
चला आता बघूया की जर कॉपी करताना कोणी सापडलं तर त्याचे तात्काळ आणि गंभीर परिणाम काय होऊ शकतात. आणि हे परिणाम फक्त शाळेपुरते नसतात, तर ते थेट कायद्याच्या कक्षेत येतात.
तर कॉपी करणे म्हणजे नेमकं काय? शिक्षण मंडळाच्या नजरेतून ही फक्त एक चूक नाहीये, तर ही एक प्रकारची फसवणूक आहे. यामुळे विद्यार्थ्याच्या सचोटीवर आणि प्रामाणिकपणावर थेट प्रश्नचिन्ह उभं राहतं.
बघा, ही एक साखळी आहे. एक चूक दुसऱ्या चुकीला कशी जन्म देते आणि मग संकट कसं वाढत जातं ते इथे स्पष्ट दिसतंय. सुरुवात होते पकडल्या जाण्यापासून आणि शेवट होतो थेट शिक्षणापासून वंचित राहण्यापर्यंत.
यातला पहिला आणि सगळ्यात मोठा धक्का म्हणजे कॉपी करताना सापडल्यास विद्यार्थ्यावर थेट फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो. म्हणजे विचार करा, हे प्रकरण फक्त शाळेच्या नोटीस बोर्डापुरतं मर्यादित राहत नाही, तर थेट पोलीस रेकॉर्डवर जातं.
यानंतर येतो थेट तुमच्या अकॅडमिक्सवर परिणाम. परीक्षा मंडळ अशा गोष्टींना खूप गांभीर्याने घेतं. त्यामुळे फक्त त्या एका विषयाचाच नाही, तर कदाचित तुमच्या संपूर्ण परीक्षेचा निकाल रद्द केला जाऊ शकतो. म्हणजे तुमची वर्षभराची सगळी मेहनत एका झटक्यात पाण्यात जाते.
आणि सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे तुम्हाला पुढच्या परीक्षांना बसण्यापासूनच रोखलं जाऊ शकतं. याचा सरळ अर्थ असा की तुमच्या पुढील शिक्षणाचे दरवाजेच बंद होऊ शकतात. अक्षरशः तुमच्या शिक्षणाचा मार्गच बंद होऊ शकतो.
बरं, हे तर झाले तात्काळ होणारे परिणाम, पण याचा तुमच्या भविष्यावर, तुमच्या चारित्र्यावर जो एक कायमचा डाग लागतो, त्याचं काय? चला त्याबद्दल बोलूया.
इथे ना आयुष्यातले दोन रस्ते अगदी स्पष्ट दिसतात. एक आहे मेहनतीचा, जो तुमची सचोटी वाढवतो, अभ्यासाच्या चांगल्या सवयी लावतो आणि एक मजबूत पाया तयार करतो. आणि दुसरा आहे तोच कॉपीचा शॉर्टकट, जो तुमच्या सचोटीला सुरुंग लावतो आणि भविष्याचा पायाच कमकुवत करून टाकतो.
आणि हे सगळं कमी होतं की काय, म्हणून याचे काही छुपे परिणाम पण आहेत, जे लगेच दिसत नाहीत, पण आयुष्यभर त्रास देतात. पहिलं म्हणजे स्वतःवरचा विश्वास, प्रामाणिकपणा कमी होतो. दुसरं, कष्ट करून शिकण्याची सवयच मोडते. आणि सगळ्यात वाईट म्हणजे समाजात तुमची आणि तुमच्या घरच्यांची मान खाली जाते.
तर मग या सगळ्यातून योग्य मार्ग कोणता? शिक्षण मंडळाने तो अगदी सरळ आणि सोपा मार्ग सांगितला आहे. चला पाहूया.
शिक्षण मंडळ फक्त एकच गोष्ट सांगतंय आणि ती खूप महत्वाची आहे. ते म्हणतात की विद्यार्थ्यांनी अभ्यास करून प्रामाणिकपणे परीक्षा द्यावी. हा फक्त एक नियम नाहीये बरं का, हा यशस्वी भविष्यासाठीचा एक कानमंत्र आहे.
आणि मग शेवटी हा एकच प्रश्न उरतो, जो प्रत्येकाने स्वतःच्या मनाला विचारायला हवा, की आपल्या भविष्याचा पाया कशावर उभा करायचा आहे? मेहनतीने कमावलेल्या यशावर की एका शॉर्टकटमुळे लागलेल्या कायमच्या डागावर? हा एक असा निर्णय आहे जो आयुष्यभर सोबत राहणार आहे.